नमस्कार, ए I news में आपका स्वागत है।
नगरपंचायत सडक अर्जुनी येथील मुख्याधिकारी सारंग खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम यशस्वीपणे राबविण्यात आली. या मोहिमेत प्रशासकीय अधिकारी युगलकुमार दडेमल, लिपिक रमेशपुरी वैकुटी यांच्यासह प्रीतम मंडपे, रमेश लांजेवार, नंदकिशोर गहाणे, पी आर सूर्यवंशी, विलास गहाणे, जगतकुमार टेंभुर्णे, उमेश कोडापे आणि कमलेश शानसरोडे या कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या मोहिमेचा उद्देश शहरातील रस्ते आणि सार्वजनिक जागा अतिक्रमणमुक्त करून नागरिकांना सुरक्षित आणि सुविधाजनक वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देणे हा होता. या मोहिमेत प्रशासकीय अधिकारी युगलकुमार दडेमल यांनी सांगितले, अतिक्रमणामुळे शहरातील वाहतूक आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत होता. ही मोहीम शहराच्या सुशोभीकरणासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी महत्त्वाची आहे. या मोहिमेदरम्यान रस्त्यावरील अनधिकृत बांधकामे, ठेले आणि इतर अडथळे हटवण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या मोहिमेचे स्वागत केले असून भविष्यात अशा कारवाया नियमितपणे राबवाव्यात अशी मागणी आहे. नगरपंचायत प्रशासनाने यापुढेही अतिक्रमणाविरुद्ध कठोर पावले उचलण्याचे संकेत दिले.
सडक अर्जुनी येथील अतिक्रमण विषयी जे कारवाई आहे ते कशी आणि का घेण्यात आली, या विषयावर काय सांगाल सर आपण?
सर्वप्रथम अ, माझं नाव युगल कुमार उल्हासराव दडेमल, कर व प्रशासकीय अधिकारी, नगरपंचायत सडक अर्जुनी. तर ही जी कारवाई झालेली आहे, याच्या आधीच आम्ही सगळ्यांनी चर्चा केलेली, याच्यावर बैठक झालेली. माननीय मुख्याधिकारी साहेब आणि आमचे माननीय अ, नगराध्यक्ष साहेब, उपनगराध्यक्ष मॅडम आणि अ, सर्व सभापती आणि नगरसेवक मिळून सर्व बैठकीत आम्ही अ, हे डिसाईड केलं की नगरपंचायत क्षेत्रात अ, जे अपघात होत आहेत आणि चोरीचे प्रमाण जे होत आहेत मार्केटच्या दिवशी म्हणा किंवा अ, दुसऱ्या वेगळ्या दिवशी, तर त्यामुळे अ, जे कारण आम्ही त्याच्या मागचं बघितलं आहे ते अतिक्रमण आहे. कारण अतिक्रमणमुळे जागा हे व्यापल्या गेली आहे. लोकांनी आपले बोर्ड, आपले शेड हे रोडापर्यंत आणून ठेवलेले आहे आणि त्याच्यावर का कारवाई करणं अतिशय जरुरी होते, कारण जर का आपण ती कारवाई केली नाही तर पुढील प्रोसेस किंवा पुढील जे अ, होणाऱ्या घटना आहेत त्याला आपण टाळू शकत नव्हतो. आणि नगरपंचायत क्षेत्रातील जोपर्यंत अतिक्रमण आपण काढणार नाही, त्यापुढे विकासाच्या कामातही आपण पुढे जाणार नाही. तर सर्वप्रथम ही अ, अतिक्रमणची कारवाई करणे गरजेचे होती आणि ह्या चर्चेतून आम्ही सगळ्यांनी हे अ, निर्णय घेतला की अ, आज रोज तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण विचार केला की शेंडा चौकातला आपण अतिक्रमण काढावा आणि बाकी दोन्ही गोंदिया ते कोहमारा रोड आणि गोंदिया जो शेंडा चौक आहे ते शेंडा रोड जो आहे तो अतिक्रमण मधील सर्व बोर्ड काढून घ्यायचे आणि सर्वांना एक वॉर्निंग द्यायची की हे शेड आपल्या त्या एरियापर्यंत आपण काढून घ्यावे. आणि अशी वॉर्निंग देताना आम्ही बरेचसे जे शेड पूर्णपणे बाहेर आलेले होते ते पण आम्ही काढून घेतले आहे, बोर्ड काढले आहे. आणि याच्यानंतर सोमवारला आम्ही नेक्स्ट अतिक्रमणची कारवाई करणार आहोत. त्यामध्ये पूर्ण गोंदिया ते कोहमारा रोड येणार आहे आणि शेंडा चौक ते शेंडा रोड, त्यामध्ये जे आम्ही निश्चित केलेली जागा आहे तिथपर्यंत आम्ही कारवाई करणार आहोत.
नगरपंचायत यापुढे अतिक्रमण रोखण्यासाठी कोणत्या योजना आखल्या आहेत याविषयी काय सांगाल सर?
योजनामध्ये आता सगळ्यांचं म्हणणं असं असतं की नेहमीच अतिक्रमणची प्रोसेस बघितली आणि परत आम्हाला त्या ठिकाणी आम्ही परत बोर्ड ठेवतात लोक. आणि तर आमचा हा समोर पण एक आमचं लक्ष राहील की यामध्ये जर आपण अतिक्रमण काढलं त्यानंतर परत अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रत्येक काही सहा महिन्यांनी किंवा काही वॉर्निंगचे किंवा अनाउन्समेंट करणार आणि परत ती कारवाई करू. आणि ते अतिक्रमण आले असतील तर त्यांना आम्ही सरळ ते जप्त करण्याची कारवाई करू आपण याच्या पुढे पण.
सर, नागरिकांमध्ये नागरिकांमध्ये असा विचार आहे की आपण जो कारवाई करता तर यामध्ये काही दुजाभाव होत तर होणार नाही ना, अशी नागरिकांमध्ये आणि व्यावसायिकांमध्ये शंका आहे. तर याविषयी काय सांगाल सर आपण?
यामध्ये दुजाभाव होण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की आम्हाला अतिक्रमण हा फक्त एखाद्या कम्युनिटीशी किंवा कोणत्या याच्याशी रिलेटेड नाहीये. याच्यामध्ये आमचा मुख्य मुद्दा आहे की यामध्ये अतिक्रमणमुळे जे होणाऱ्या जे प्रॉब्लेम्स आहेत, समस्या येतात, ज्यामध्ये आपल्या चोरीच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत ज्या नागरिकांकडूनच आम्हाला माहिती होतात किंवा इथल्या P I so P I जे साहेब आहेत काळे साहेब त्यांच्याशी चर्चा करून पण आम्हाला समजलं की चोरीचे प्रमाण बाजाराच्या दिवशी होतात, अपघाताचे प्रमाण वाढले आहेत. माझ्यासमोरच मी जेव्हा इथे जॉईन झालेलो तेव्हा दोन ऍक्सिडेंट माझ्या पुढे झालेले आणि त्यांना मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे. तर ते याच्यामुळे झालं होतं की रोडाजवळ रेती ठेवलेली होती आणि असे हे जे कारण आहेत ते कारण आपण आपल्या स्तरावरून मिटवता येतील याचा प्रयत्न आपला सुरू आहे. आणि नागरिकांकडून जो होणारा एक जो त्यांच्या मनात एक आहे भ्रम की आम्ही सगळ्यांशी काहीतरी दुजाभाव करणार, तर तसं नाही राहणार. आम्ही सगळ्यांना समान लेखून आणि समान पद्धतीने जी कारवाई करायची, जी जागा निश्चित केलेली राहील आपली, ते बघून आपण कारवाई करू.